नमस्कार मंडळी, तर हा आहे आमचा शेळी पालनामधील महत्त्वाचा घटक म्हणजे आमचा ब्रीडर. तर हा आमचा बोकड गावरान जातीचा आहे. शेळी पालनामध्ये सगळ्यात चांगला जातीचा बोकड म्हणजेच बिट्टल. तर बिट्टल बोकड हा खूप भारी क्वालिटीचा असतो आणि वजनदार असतो आणि त्याचे असे लांब लांब कानं वगैरे असतात. तर आमच्याकडे त्या जातीचा बोकड नाही. तर हा बोकड आमच्या घरच्या शेळीला झाला आणि आम्ही तोच राखून मोठा केला. तर आमच्या ब्रीडरचं वय आहे आता 2 वर्ष. आणि शक्यतो आपल्याला जर शेळीला क्रॉस करायचं असेल तर ब्रीडर आपला म्हणजे मोठा असला पाहिजे, त्याला दात असले पाहिजे, आपला ब्रीडर हा वजनदार असला पाहिजे, ॲग्रेसिव्ह असला पाहिजे. आपल्या बोकडला त्याचा खुराक सकाळ संध्याकाळ चांगला असला पाहिजे. तर आम्ही आमच्या ह्या बोकडला याला मकाचा भुसा, तुरीचा भुसा, हरभऱ्याचा भुसा, पुन्हा पुन्हा त्याला कुट्टी किंवा सुबाबळीचा पाला, शेवरीचा पाला सकाळ संध्याकाळ त्याला पेंड चारतो. शेंगदाणा पेंड, शेंगदाणा पेंडीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, कारण ती शेंगदाण्यापासून तयार झालेली असते.